जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या 11 फेब्रुवारीला मौजे कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त मानाचे पहिले महाराष्ट्र केसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मौजे कोळे मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील येणार आहे. तर मित्रांनो, मथुर येणार, मग मथुरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मौजे कोळे मैदानासाठी मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे मौजे कोळे मैदानासाठी मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, येत्या 11 फेब्रुवारीला पार पडणाऱ्या मौजे कोळे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरचा पैरा हा रेटरेकरांच्या मैब्यासोबत किंवा वाईच्या रायफल 8181 सोबत असणार आहे. तर मित्रांनो, मैब्या किंवा रायफल 8181 या दोन्ही नंदींपैकी एका नंदीसोबत आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, रायफल 8181 व रेटरेकरांचा मैब्या दोन्ही टॉपचे नंदी आहेत. त्यामुळे मैब्या किंवा रायफल 8181 या दोघांपैकी कोणीही मथुरसोबत पाहिले तर गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? मौजे कोळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी होईल का? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.